हाय हाय, स्वागत आहे दादा तुमचं, स्वागत आहे.
आईपीएल का टाइम पूरा आदमी खराब है।
स्वागत आहे सुनील भाऊ. झालं का जेवण वगैरे झालं का?
कोई अमीर हो जाता है, कोई बड़ा लोग भी हो जाता है। हैं? कोई गरीब भी हो जाता है। हैं? 80% लोग तो गरीब है।
जेवण झालं का सुनील भाऊ? आणि स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. हो दादा, जेवण झालं. ओके, चालेल चालेल. <clears throat> कशी आहे तब्येत पाणी आणि ऊन कसं आहे तुमच्याकडे हे सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, ऊन कसं आहे? आमच्या इकडे तर भरपूर ऊन आहे. आणि एक लाईक करून द्या दादा आले तर. स्क्रीनला डबल टच करा, लाईक होऊन जाईल. इकडे पण खूप आहे. अच्छा, तब्येत कशी आहे दादा तुमची? लाईक करा एक, डबल टच करा एक. लाईक केलेला आहे. अच्छा, ओके.
काय मग लग्नासाठी मुलगी बघितली का नाही बघितली? मग लग्नासारखी मुलगी बघितली का नाही बघितली? स्वागत है आप सभी का मेरे महाराष्ट्र मनोरंजन इस यूट्यूब चैनल पर. मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं, कमेंट में ज़रूर बताइए. और अभी तक मेरे चैनल को ज्वाइन नहीं किया है, हाय हाय सुनील, हाय सुनील डोंगरे, स्वागत है आपका. अज्जू, झालं का जेवण?
খেয়েছো? খেয়েছো? ভাত দিয়েছো? বেশি দিয়েছে?
लाईक करा सुनील डोंगरे, एक डबल टच करा आणि लाईक करा एक. स्वागत है आप सभी का मेरे महाराष्ट्र मनोरंजन इस यूट्यूब चैनल पर. मेरा लाइव कहाँ से देख रहे हैं, कमेंट में ज़रूर बताइए. और अभी तक मेरे चैनल को ज्वाइन नहीं किया है तो जल्दी से जल्दी मेरे को ज्वाइन कर ले, ताकि मेरे 500 सब्सक्राइब होने के लिए बस 7 लोगों की आवश्यकता है, जो मेरी पहली स्टेप कंप्लीट हो जाएंगी. तो जल्दी से मुझे सब्सक्राइब कर ले <coughs> ताकि मेरी यूट्यूब की पहली स्टेप कंप्लीट हो जाए. और मेरा लाइव आप कहाँ से देख रहे हैं, कमेंट में ज़रूर बताइए. सुनील डोंगरे, तुमचं जेवण झालं का? आणि सुनील भाऊ आहेत का तुम्ही? कमेंट करा. हो आहे, कमेंट करा ना दादा. लग्नाचा काय विचार आहे तुमचा? मग लग्नासाठी मुलगी बघणं चालू आहेत का नाही चालू आहे? सुनील चाणक्य भाऊ, बाबा बागची चांगली चालू आहे का? बाडा बाडे भी चांगली चालू आहे का? सुनील डोंगरे, मराठीत कमेंट करा, तुम्हाला इंग्लिश नाही येत तर. जय महाराष्ट्र, like done, thank you, thank you, thank you. आणि स्वागत आहे तुमचं, स्वागत आहे तुमचं. झालं का जेवण वगैरे?
बोल.
काय झालं हसायला?
बोल्ड हो गया.
हसायला काय झालं? सुनील डोंगरे आहेत का? कमेंट करा. आणि सुनील भाऊ आहेत का? कमेंट करा. दोघं सुनील सुनील आहे आता. आणि मीनाक्षीजी आल्यात आता सध्या आपल्या लाईव्हला. Thank you like केल्याबद्दल. आणि जेवण झालं का तुमचं? आज हाफ डे असेल.
कर्मा मिलकर फोन चलता है. मराठी माणसाची कशाची येत नाही तर इंग्लिश एन्जॉय करायचा. ओके. मराठी माणसाची खासियत येत नाही तर इंग्लिश एन्जॉय करायचा. तुम्ही काय, तुम्ही जास्त काय काय शिकलेले आहे तुम्ही? आता आमची कुठे इंग्लिश एवढी फास्ट आहे तुमच्यासारखी. हा हेल्प डे होता है, बाहेर गेले होते. अच्छा. अच्छा, हाफ डे. <clears throat> हा, हाफ डे होता, बाहेर गेले होते. Okay okay okay. चांगली गोष्ट आहे, फिरायला गेले होते तुम्ही. आणि जेवण झालं का सांगितलं नाही तुम्ही. जेवण झालं का तुमचं? हां, BSc accounting. हां हां, मला माझ्या लक्षात येत नव्हतं ते. तुम्ही सांगितलं होतं मला, पण माझ्या लक्षात येत नव्हतं. तुम्ही अकाउंटंट आहे, पण तुमचे मिस्टर काय करतात मग? हो, झाले की राव जेवण आमचं. अच्छा. धंदा पाणी काय चालू आहे मग मगरे साहेब? बस काय नाही, धंदा पाणी सगळा बंद आहे. डोंगरे साहेब, धंदा पाणी सगळा बंद आहे. तुम्ही सांगितलं नाही तुमचे मिस्टर काय, कोणत्या जॉबला आहे, कोणते गव्हर्नमेंट सर्वंट आहे तुम्ही सांगितलं नाही तुम्ही. आणि सुनील डोंगरे, तुमचं चालू आहे का तिकडं धंदा पाणी? तुमचा चालू असेल तिकडं, आमचं तर काहीच नाही इकडं. चक्का जाम आहे का? हो, चक्का जाम आहे. चक्का जाम आहे.
तुमचा चालू आहे का तिकडं? मीनाक्षीजी, तुम्ही सांगितलं नाही तुमचे मिस्टर काय करतात म्हणून. तुम्ही तर महानगरपालिकेमध्ये आहे, तुम्ही सांगितलं नाही, पण तुमचे मिस्टर हजबंड मॅनेजर पालिकेचे आहे. Contract accounting job. Okay okay. Husband महानगरपालिकेत आहेत. ते चांगले, दोघं पण गव्हर्मेंट सर्वंट आहे, चांगली गोष्ट आहे. जरा सुट्टी बिट्टी मारा, लग्नाचं बघा मगरे साहेब. जरा सुट्टी गिट्टी मारा, मग लग्नाचं बघा मगरे साहेब. हो हो, बघू बघू बघू, लग्नाचं बघू ना. लग्न लग्न लग्न, आता लग्न करावं का ना करावं, पण बायको तर चांगली भेटायला पाहिजेत. आजकाल बायका पण नवऱ्याला मारू लागल्यात. ते बघितले ना यूपीची गोष्ट? बायकोनं आपल्या बॉयफ्रेंडला घेऊन सनी नवऱ्याची हत्या केली आणि ड्रामात टाकून दिलं. थोडा उशिरा करू पण चांगली बघू, समजदार. खूप स्वीट दादा आहे, चांगली माहिती करून घेता. काय झालं सहज, आता फ्रेंड आहे आपण, काय झालं माहितीच करायला. खूप चावट आहे दादा, सगळी माहिती करून घेता. सांगितलं तुम्ही पण मला अगोदर की माझे हसबंड मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, पण हे माहीत नव्हतं की कुठे आहे म्हणून. सालीचे काय मग जमले का की नाही? हो, सालीचं झालं, तिचं झालं, गेली ती पण उडून आता. ती पण झाली, तिचं पण झालं आता. मीनाक्षीजी, या आमच्या संभाजीनगरला, तुम्हाला संभाजीनगर फिरवतो मी. संभाजीनगरला या, तुम्हाला फिरवतो संभाजीनगर. संभाजीनगरमध्ये भरपूर काही बघण्यासारखं आहे. दौलताबादचा किल्ला आहे महाराष्ट्राचा. हम्म. महाराष्ट्राचे संस्कार खूप चांगले आहे दादा. हो हो हो, महाराष्ट्राचे संस्कार फार छान आहे.
आणि खरंच आपल्या महाराष्ट्राचे संस्कार खूप चांगले आहे खरं.
हॅलो. हम्म. हम्म. काय चालू? काय
महाराष्ट्राचे संस्कार पण चांगले आहेत ताई, पण आजकालच्या मुली बघ माहीत नाही ना तुम्ही कसे निघू लागलात तर.
ठीक आहे.
आजकाल मुलींना फक्त बस हे पाहिजेत. तुम्ही बोललात ना, money is power, power is money.
हो.
तर आजकाल त्या मुलींना तेच लागतं, मनीच लागते त्यांना. ज्याच्याकडे आहे मनी तोच चांगला धनी, आता गेले सगळे उडत.
आता.
सगळ्यासारखे नसतात मुली, जाणणार खूप UP बिहारमध्ये. हां हां. सगळे सारखे नसतात, तुम्ही जाणणार. तुमची गोष्ट बरोबर आहे. ताई, आजकालच्या मुलींना फक्त पैसा लागतो आणि तुम्ही बोलल्या होता मला money is power, power is money. तर त्याच्याकडे आहे मनी तोच धनी. आजकाल मुलींना फक्त पैसा लागतो, ज्याच्याकडे पैसा आहे तेच. तुमच्यासारख्या थोडी ना सगळ्या समजदार आहे. तुमच्यासारख्या समजदार नाही ना आजकाल मुली. आपण आपल्या शोभलायसी पाहायची ना. जाऊ द्या ताई, आता काय सांगू तुम्हाला मी. मी गेलो होतो एक मुलगी बघायला.
का मतलब?
जाऊ द्या आता काय सांगू. त्यांच्या घरी त्यांचे खायचे वांदे होते आणि त्याला जॉब, गव्हर्नमेंट सर्वंटवाला जॉब लागत होता त्याला. मग अरेंज मॅरेज आहे?
हॅलो.
नाही नाही नाही, तसं काही नाही आहे.
हो.
हो, अरेंजच आहे ना. माझं अरेंज मॅरेज आहे. अच्छा अच्छा, तुमचं अरेंज मॅरेज आहे ना.
हॅलो.
सांगा की राव दादा. अशा गोष्टी एवढं फास्ट बोलल्या जाणार नाही ना लाईव्हवरती.
मला सांगायला विचार कसा? मला सगळे विचारणार कसा? माझी अपेक्षा एवढी नाही की मला एकदम सुंदर मुलगी पाहिजे, अशी काही नाही. काळी सावळी का असे ना, पण सगळ्यांना धरून चालणारी पाहिजेत फॅमिलीला. मग स्लो मोशनमध्ये सांगा. बस बस बस, घ्या तुम्ही पण मजा आता आमची. आमची पण मजा घ्या तुम्ही आता.
हाँ.
मी हे म्हणत होतो की मला सुंदर मुलगीची अपेक्षा नाही आहे.
हाँ, बोल तो रहा हूँ.
फक्त सगळ्यात महत्त्वाचं की ती ना सगळ्यांना धरून चाललं पाहिजे आपल्या फॅमिलीला.
हेलो.
फॅमिली म्हणजे माझे आता भाऊ आहे, भावांच्या बायका आहे, आई वडील आहे, सगळ्या फॅमिलीला धरून चालली पाहिजेत.
बोलो.
पण आजकालच्या मुलींना फक्त दोघंच लागतात. लग्न झालं की लगेच अलग वेगळ्या राहा बोलतात.
हेलो.
त्यांना फक्त बस नवराच लागतो फक्त त्यांना.
बोलो.
फॅमिली गेली खड्ड्यात.
हाँ. हम्म.
आता तुम्ही कसं तुमच्या फॅमिलीला सांभाळताय, तुम्ही गव्हर्नमेंटचा जॉब करूनसुद्धा तुम्ही घरी येतात, मुलांना सांभाळतात, सासू सासऱ्यांना सांभाळतात, पुन्हा स्वयंपाक करतात.
अभी कहाँ हेलो.
नाहीतर एखादी मुलगी बोलली असती, मी 85,000 रुपये कमवते, मी काम करणार नाही घरातलं, एखादी नोकरानी नोकरानी ठेवा.
हम्म.
नाहीतर मग नवऱ्याला बोलले असते की चला आपण दोघं वेगळे राहू. पण नाही, तुम्ही तुमच्यामध्ये मराठी संस्कृती आहे ना, तुम्हाला माहीत आहे की आपला परिवार आपला परिवार असतो आणि जॉईंट फॅमिलीमध्ये जो आनंद मिळतो तो दोघांमध्ये मिळत नाही.
आ, बोलो. हेलो. कहाँ चली गई थी नहीं दिख रही?
सासू नाही बघा गेली म्हणजे? सासू नाही बघा गेली, सासूबाई आहे बघा. तेच ना मग. यांना सगळ्यांना घेऊन चालतात तुम्ही.
तेरे ख्यालों में खोए रहे हम तुम्हारे ही
तुमच्यासारख्या समजदार मुली नाही आजकाल. वरती गेल्या का? वरती गेल्या का?
तुम्ही तर बोलले होता गव्हर्नमेंट सर्वंट आहे म्हणून, आणि कधी गेला वरती? मगाशी तुम्हाला लाईव्हला बोललो, तुम्ही तुम्हाला विचारलं होतं की सासू सासरे आहेत का, तर तुम्ही मला बोलले होत्या की सासू पण गव्हर्नमेंट सर्वंट आहे, टीचर आहे. आणि आता कधी गेल्या वरती? 7 लोकांचे जॉईंट फॅमिली आहे. अच्छा, 7 लोकांची जॉईंट फॅमिली आहे. ओके.
तेरे ख्यालों में खोया है.
हो, सासूबाई आहे की दादा, सासरे गेले वरती. अच्छा, सासरे गेले का? बरं बरं बरं. सासूबाई आहे, ओके. लवकर लवकर कमेंट करा ताई, माझा डाटा थोडा ऑफ आहे आज, 90% झाला आहे. 90चा मेसेज आला आहे मला आता. डाटा संपला आहे माझा आज लवकर. हो, हजबंड आहे की दादा, सासरे गेले वरती. अच्छा, मला वाटतं सासूबाई गेलीत काय. उद्या संडे आहे, मग जाणार का सिकंदर बघायला? उद्या संडे आहे, संडे सिकंदर बघायला जाणार आहे का? सलमान खानची मूवी आहे. जाते दादा मी आले की सगळ्यांना वेट गेले तुमचे. जाते दादा मी आले की सगळे क्यूट गेले तुमचे. काय नाही, काय नाही, काय प्रॉब्लेम नाही. मला गेले तर चालतात, काय विषय नाही.
गेले ते गेले, काय विषय नाही आहे. जो व्यक्ती माझ्यासोबत चांगला बोलतो ना, तो मला एकटा जरी असला ना, तर काही विषय नाही. आणि म्हटलं, तुम्ही सिकंदर बघायला जाणार आहे का उद्या? हाय, नमस्ते पाजी, नमस्ते, स्वागत है आपका.
क्यों फोन कर? हाँ?
मीनाक्षी जी, सिकंदर बघायला जाणार आहे का?
चालू कर दो आधे घंटे बाद.
दोनों तो बगैर हो गया दोनों.
पाजी, खाना होगा क्या आपका?
अभी हम शाम को गए थे ना. मेरा तो अभी वही वाला.
छावा बघितला जाणार आहे. सलमान काय बघायचा?
जब से तुम आओ ना तब से मेरा बीमारी बढ़ गया.
महाराष्ट्रात झाला सल्लू, म्हातारा झाला सल्लू.
ना क्रांति, जब से आया तब से बीमार बढ़ गया.
छावा बघायला जाणार आहे.
तम्बाकू खाने के लिए नहीं जा रहा हूँ.
सलमानला काय बघायचं?
बीड़ी वालों बोलती है.
सलमान म्हातारा झाला सल्लू.
जीजा का देखा जा रहा ना खाया.
अरे ताई, सलमान शेर अगर बूढ़ा हो गया फिर भी शेर शेर कहलाता है.
नहीं खाता हूँ. तम्बाकू यूज करता है. तो out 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 out.
आणि मी बिग fan आहे सलमानचा. बूढ़ा अगर शेर, शेर अगर बूढ़ा भी हो गया तो फिर भी उसका खौफ रहता है. हाय देवा गेमिंग, हाय, स्वागत है आपका. अरे बाप रे, जाकिर भाई, स्वागत है, स्वागत है आपका. Like done, thank you, thank you. आणि तुम्ही पण एखादा ऑडिशन द्या फिल्ममध्ये, तुम्ही पण फार सुंदर आहे, कदाचित तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. आणि तुम्ही तर फार लवकर फेमस होशाल यूट्यूबवरती, कारण की तुमचा एक पण व्हिडिओ नाही तरी तुमचे 100 106 सबस्क्रायबर होते. कसला जाणार भंगार, हल्लू बोला. काय झालं? कसला शेर बघणार, हळू बोला. असं का?
इतना फास्ट कर रखे है यार. ना क्रांति, इतना फास्ट कर रखे यार.
कसला शेर भंगार, हळू बोला. अच्छा.
जाकिर भाई, खाना हुआ क्या आपका? मीनाक्षी जी, मी बोलतोय, तुम्ही बी एखादं ऑडिशन देऊन टाका,
ईशांत शर्मा हो गया,
है।
तुमचं पण सिलेक्शन होऊन जाईल, कारण की फार सुंदर आहे तुम्ही आणि यूट्यूबवर तर फार लवकर फेमस होशाल तुम्ही, कारण की तुमचे एक पण व्हिडिओ नाही आहे तरी तुमचे 106 सबस्क्रायबर आहे.
सिराज हो गया, रबाडा हो गया. हैं? हाँ, कृष्णा अभी देखा मैं उसको.
तुम्हाला मी बोलतोय की व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवा, पण तुम्ही बोलताय की मला 85,000 पगार आहे, मला व्हिडिओ बनायची काही गरज नाही आहे.